पथ्रोट येथे बसस्टँड ते गावात जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर रस्त्यात खड्डे आहेत की खड्ड्यात रस्ते आहेत अशी परिस्थिती निर्माण झाली. मात्र या खड्ड्यांमध्ये राजकीय पुढाऱ्यांचे भविष्य मात्र चांगलेच अवलंबून आहे. नमस्कार, आपण पाहत आहात साहारा समाचार. अचलपूर तालुक्यातील सर्वात मोठी लोकसंख्या असणारी व सर्वात जास्त उत्पन्न महसूल असणारी ग्रामपंचायत म्हणून पथ्रोट ग्रामपंचायतला ओळखले जाते. सतरा सदस्य निर्वाचित असणारी आणि ग्रामपंचायत म्हणून सुद्धा ही मोठी प्रसिद्ध आहे. निवडणूक आली की विकासाच्या नावावर मोठ्या प्रमाणात मतं घेतली जातात. लाखो करोड रुपयाचा निधी खर्च केला जातो. पंधरा वित्त आयोग मधून निधी खर्च केला जातो, परंतु हा निधी जातो कुठं याचं संशोधन होणं सर्वात महत्त्वाचं आहे. काही ठिकाणी तर नावाखाली विनाकारण खर्च केलेला जातो अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. अशातच ग्रामपंचायत सचिवालय लाखो रुपये खर्च करून बांधण्यात आलेले मात्र पंचवीस वर्षापासून बंद पडलेले दुकाने आहेत. त्या सचिवालयाच्या आत एवढी घाण आहे की तिकडे एखादी चांगली व्यक्ती भटकत सुद्धा नाही. मद्यपी आणि व्यसनी लोकच त्या ठिकाणी दिसून येतात. अशातच महत्त्वाचा सर्वात गावाच्या दृष्टीने विषय म्हणजे गावात जाणारा मुख्य रस्ता. या मुख्य रस्त्याची एवढी काही दुरवस्था या झाली आहे की रस्त्यात खड्डे आहेत की खड्ड्यात रस्ते आहेत अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. मात्र या येणाऱ्या निवडणुकीमध्ये या सर्व पुढाऱ्यांचे विधानसभेपासून तर पंचायत समितीपर्यंत, पंचायत समितीपासून तर ग्रामपंचायतीपर्यंत या सर्व राजकीय पुढाऱ्यांचे भविष्य या खड्ड्यांवरच अवलंबून आहेत. पावसाळ्यामध्ये गावातील विद्यार्थी विद्यार्थिनी व ग्रामस्थ यांना रस्त्यावरून चालणे कठीण झाले आहे. वाहनधारकांना जे प्रवासी आहेत त्यांना तर मात्र मणक्याचे आजार उद्भवत आहेत. बाहेरून येणारी प्रवासी गावात जात असताना गावातील पुढाऱ्यांना मोठे नावं ठेवत आहेत की एवढी मोठी ग्रामपंचायत असताना सुद्धा गावामध्ये सर्व पक्षांचे आणि महत्त्वाचे नेतृत्व करणारे जे जिल्ह्यात मोठ्या प्रमाणे नेतृत्व करतात, काँग्रेस असेल, भारतीय जनता पक्षाचे अनेक मोठे पदाधिकारी आहेत की ते जिल्ह्या लेवलवरती आज काम करताना आपल्याला पाहायला मिळतात. काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना या सर्व पक्षांचे पदाधिकारी जे जिल्ह्यात काम करतात, असं असताना सुद्धा विधानसभा निवडणूक लढवण्याचे देखील इच्छुक अनेक उमेदवार पथ्रोटमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. मात्र गावाचा विकासाला खिंड पडलेली आहे. प्रामुख्याने एवढे लीडर सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात की गावातलं विकासाला खिंड पडलेली दिसून असताना सुद्धा जिल्ह्याचं नेतृत्व करण्याचे स्वप्न ते पाहतात. मात्र जिल्ह्यासमोर जर आपण आपल्या गावाचा आदर्श ठेवला तर आपल्या जिल्ह्याचं नेतृत्व करण्याची संधी मिळेल. मात्र आपण कुठल्याच प्रकारचं काम केलं नाही आणि आपण जिल्ह्याचं नेतृत्व करण्याचं एक स्वप्न पाहतो हे मात्र चुकीचं आहे. आधी आपलं गाव स्वच्छ करा, गाव सुंदर करा आणि नंतर जिल्ह्याचं नेतृत्व करा, असा संदेश देखील आम्ही सहाराचा समाचारच्या माध्यमातून या सर्व जे पदाधिकारी आहेत यांना देतो आहोत. सोबतच रस्त्यासंदर्भात अजून किती दिवस गप्प राहतात, त्यांच्या सहनशीलतेला जनतेचा सलाम केला आहे. जर गावाचा विकास मुख्य रस्ता हे लोकप्रतिनिधी करू शकत नाही तर दुसऱ्या ठिकाणी काय दिवे लावणार अशी परिस्थिती देखील निर्माण आहे. करोडो रुपयाचा फंड खर्च केला जातो, मात्र मुख्य रस्ता केव्हा सुधारणार हा प्रश्न मात्र जनतेच्या मनात आजही तसाच आहे. तेव्हा आपल्या आजूबाजूच्या परिसरातील न्यूज पाहण्यासाठी आताच सबस्क्राईब करा साहारा समाचारला आणि ह्या रस्त्यासंदर्भातील अपडेटसाठी देखील आताच वेळोवेळी फॉलो करत राहा.
कसे काय पडले?
अरे काय बा, मेन रस्ता आमच्या गावचा,
हा,
पडले का पडले काय?
हातपाय हातपाय तुटायचे लक्षण
अरे
ग्राम ग्रामपंचायतला काही सांगाल का तुम्ही?
माणसाचे. अरे काही
अरे मग ते रस्ता तर बनायला
हा
काय करून राहिले आमच्या आपल्या गावातले हे
लावा.
हा
सदस्य म्हणा, सरपंच म्हणा. आता हात या वयात जर हड्डी तुटले जुळतील का भाव?
बरं हो, आप आप नाही, आपल्या गावात मोठमोठे लीडर आहेत, मग ह्या रस्त्यावर का लक्ष नाही?
मग मग सगळे नावाचेच खोटे आहेत बस, बाकी काहीच नाही.
हा, कामं तर भरपूर होऊन आले, मग ह्या मुख्य रस्ता कोण ठेवला?
नाही तर काय, तो पडला असता ना माणूस, मग हातपाय तुटले असते ना.
आता पलटा पलटा वाचले तुम्ही,
पैसे पैसे आहे नाही का म्हणते
याला जबाबदार कोण?
काय बोलावं राजा, काही समजत नाही.
ग्रामपंचायत पैसे विचारून घ्या.
काका, आपण या पथ्रोट गावातील नागरिक आहे, ज्येष्ठ नागरिक आहे. तुम्ही रोज गावाच्या मुख्य रस्त्यावरून तुम्ही जात असताना तुम्हाला काय वाटते, काय अवस्था आहे आपल्या गावाची?
ह्या रोडची अवस्था पाहून मला आश्चर्य वाटतं की मी जिवंत का आजपर्यंत. इतका भयानक रोड खराब झालेला आहे की त्याची कल्पना करणं म्हणजे रोज आम्हाला यमराजचे दर्शन होतात. आणि ज्या गोष्टीवर पहिले पैसा खर्च करायला पाहिजे, गेट बांधून आले, मोठे मोठे गेट बांधून आले, आणि तो रोड हा प्रत्येक शाळेच्या विद्यार्थीचा जीव घेणा बनत आहे. लहान लहान मुलं जातात, ॲक्सिडेंट होण्याची भीती निर्माण झालेली आहे. परंतु कोणत्याही गावातील आमच्यासारख्या लीडरचा त्याच्यावर लक्ष नाही. त्यात मी आलो आहो. तरी कृपा करून लवकरात लवकर विधानसभेला याला त्याला उभे राहण्यापेक्षा गावाचा हा रोड सुधरील याची काळजी घ्यावी इतकीच विनंती.